आज मी खाडीची मच्छी आणलेली आणि एकदम फ्रेश होती, मिक्स होती, म्हणून त्याचं अगदी झटपट असं कालवण तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी खाडीची मिक्स मच्छी आणलेली आहे आणि एकदम फ्रेश आहे, तर त्याचं कालवण बनवणार आहे. तर असं हे कालवण खूप चविष्ट होतं आणि शिवाय आता मी मातीच्या भांड्यामध्ये तयार करणार आहे, तर ह्याला चव अगदी अप्रतिम लागणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्स मच्छी आणलेली आहे. अगदी मिक्स मच्छी फ्रेश आहे आणि खाडीतली आहे मिक्स मच्छी. तर मग मी ह्याचा रस्सा करणार आहे. खूप छान होतं ह्याचं कालवण किंवा रस्सा. वेगवेगळे मच्छी आहे, बोईट आहेत, चिमणी आहेत आणि ताम मासा आहे छोटा, असे वेगवेगळ्या प्रकारची मिक्स मच्छी आहे. त्याची खूप रश्श्याला टेस्ट खूप छान लागते. तर आता ही मच्छी आहे ती मी पहिल्यांदा साफ करून घेणार आहे. आता ही मिक्स मच्छी आहे ती साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि काही मच्छीचे मी डोकेसुद्धा घेतलेले आहेत. आता मी वाटण घालणार आहे, तर त्याच्यासाठी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो, थोडं आलं आणि दोन लसणाच्या पाकळ्या. आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता इथे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे. मातीच्या भांड्यात कालवणाला चव अगदी अप्रतिम लागते, म्हणून मातीच्या भांड्यामध्ये तयार करणार आहे. आता इथे एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे आणि लसण बारीक केलेला आहे. तर लसण आहे तो छान असा कुरकुरीत झालेला आहे, तर त्याच्यामध्ये ही मच्छी घालून घेते. कोथिंबीर आणि टोमॅटोचं वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून घेते. एक चमच घरगुती मसाला, मसाला जास्त घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घालून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं. इथे मी कच्चा आंबा घेतलेला आहे. आता आंब्याचं सीझन आहे म्हणून आंबा घालणार आहे. आंब्याने छान कालवणाला टेस्ट येते. चिंचेचं पाणी घातलं तरी चालेल, पण मी इथे आंबा घालून घेणार आहे. एक मिरची घेतलेली आहे.
आणि जेवढं रस्सा पाहिजे तेवढं पाणी घ्याय घालायचं आहे. तर झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करणार आहे. तर मधूनच जरा ढवळून घेणार आहे कालवण. मस्त एकदम फ्रेश होती मच्छी, त्याच्यामुळे कालवणालासुद्धा मस्त खमंग वास येतोय आणि छान झालेला आहे. अजून तयार व्हायचं आहे तरीसुद्धा असं घट्टसर असं रस्सा झालेला आहे. आता मी पुन्हा झाकण ठेवून देते. आता मिक्स मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे. तर वरून जरा कोथिंबीर घालून घेणार आहे. वाटणामध्ये कोथिंबीर घेतलेली म्हणून थोडीशीच घालून घ्यायची आहे. आणि आता मी गॅस बंद करून घेणार आहे. छान असं जाडसर कालवण तयार झालेलं आहे मस्तपैकी. तर गॅस बंद करून घेते.
चविष्ट असं मिक्स मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि तुम्ही चॅनलला subscribe केल्यामुळे तुम्हाला छान छान रेसिपी बघायला मिळतील. धन्यवाद.